नमस्कार, आज मी तुम्हाला मातीचे भांडी पहिल्यांदा आपण घरी आणल्यावर कशी वापरायची, त्याचा वापर कसा करायचा ते दाखवते. हे हंडी हंडी म्हणू शकता, कढई म्हणू शकतात. याच्यात आपण भाजी, राईस, दाल जेही तुम्हाला शिजवायचं असेल ते करू शकतो. एक ग्लास, पाण्याची बाटली, तवा, पराठा, भाकरी, पोळी शिजवायसाठी. हे टेराकोटाची भांडी आहेत, ही मशीन मेड असतात, मशीनमध्ये केलेली असतात. टिकायला थोडी जास्त टिकतं हँडमेड भांडीपेक्षा. पण याचा पहिल्यांदा वापर करायचा म्हणजे आपल्याला 10 ते 12 तास पाण्यात बुडून ठेवा. ही हँडमेड मातीची भांडी ही वापरली मी बऱ्याचदा, तुम्ही पाहिले असेल त्याच्यात बिर्याणी, चिकन. ही हँडमेड, ही बाटली, पाण्याची बाटली हँडमेड, हे ग्लास यूज अँड थ्रोचे असतात, पण आपण नेहमी वापरले तर काय हरकत नाही घरात. हँडमेड तवा वापरायचा आहे माझा नेहमीचा. ही हंडी, याच्यात दही विरजू शकतात किंवा डाळ, राईस, भात काही करू शकतात. हे नेहमीचे वापरायचे भांडी आहेत माझे, आपले हँडमेड. याचा वापर करायच्या आधी 24 तास यालाही पाण्यात भिजून ठेवायचे असतात, मग सुकून घ्यायचे 1-2 दिवस कडकडीत उन्हात. त्याच्यानंतर कसा वापर करायचा मी सांगते नंतर. एक मोठी बादली, टब किंवा पातेलं जेही काही तुमच्याकडे असेल ज्याच्यात ते भांडे व्यवस्थित मावतील असे ठेवायचे. एका भांड्यात जास्त, एका पातेल्यात जास्त नाही ठेवायचे, 2-3 जेवढे मावतील तेवढे. काही दुसऱ्या भांड्यात ठेवणार आहे. एक ग्लास पण येऊन जातील याच्यात. वरून पाणी टाकून घ्यायचं, नळाचं गार पाणी. भांड्यांमध्ये पाणी जिरतंय, त्याचा आवाज पण छान येतोय असा, आणि सुगंध तर भारीच येतोय. पहिल्यांदा पावसाचा जसा वास येतो त्याप्रमाणे मातीचं भांडं जेव्हा कोरं कोरं असतं, पाण्यात बुडवलं इतका सुगंध छान येतो. अशा कोऱ्या भांड्यांमध्ये मस्त पाणी जिरतंय, बघू शकता कशा बुडबुड्यावरती येत आहेत आणि सुगंधही मस्त सुटला आहे त्याचा. हे ही स्टेप करणं आवश्यक आहे त्याच्यासाठी. हे पाणी सगळं शोषून घेईल ते मातीचे भांडे, म्हणजे आपण जेव्हा स्वयंपाक करू तेव्हा तेल त्याच्यात जास्त जिरणार नाही आणि टिकाऊपणासाठी टिकतात पण जास्त. टेराकोट्याचे असल्यामुळे हे 12 ते 15 तास राहू देणं आवश्यक आहे. कच्च्या मातीचे राहिले 24 तास राहू द्यायचे त्याच्यात. कच्च्या मातीचे म्हणजे हँडमेड भांडी राहिली तर. ही टेराकोटाची मशीन मेड आहे, 10-15 तास राहू द्यायची. हे 12 तास डुबून ठेवलेले आपण पाण्यात. एकदा परत नळाखाली धुवून घ्यायचे आणि त्याचं पूर्ण पाणी निथळून घ्यायचं. तुमच्याकडे ऊन असेल तर उन्हात 1-2 दिवस वाळून घ्यायचे कडकडीत उन्हात. सध्या ऊन नाही आहे, पण माझ्याकडे ऊन पडलं आहे आज, नाही तर फॅनखाली 2 ते 3 दिवस वाळून घ्यायचे, फॅनखाली वाळतील छान.
पहिल्यांदा भात शिजवून घ्यायचं आहे, त्याच्यात भातच शिजवायचे. हँडमेड असल्यामुळे डायरेक्ट भात शिजवते मी. दोन तरी वेळा शिजवायचं, नंतर भाजीसाठी उपयोग करायचं त्याला. भाजी, बिर्याणी जे करायचं असेल ते. किंवा जे हँडमेड असतात त्याला एक तांदूळ धुतलेलं जे पाणी असतं, आपण तांदूळ भिजून ठेवायचे, त्याचं जे पाणी असतं त्याच्यात ते हँडमेड भांडी बुडून ठेवायची असतात. आपलं हे मशीन मेड आहे, त्याच्यामुळे डायरेक्टच शिजवते मी. पहिल्यांदा अर्धा कप तांदूळ घेतले, त्याला 1 कप पाणी घेऊ आपण. हे 2 दिवस उन्हात सुकून घेतलेत भांडे. अर्धा कप तांदूळ, 1 कप पाणी, थोडंसं चिमूटभर मीठ. त्याच्यानंतर गॅस चालू करते मी आणि एक 7 ते 8 मिनटं शिजून घ्यायचं. मध्यम गॅसवर, फुल गॅस नाही ठेवायचं मातीच्या भांड्यांना. नंतर झाकण लावायचं. 5 मिनटं झाले, थोडं पाणी आहे भातामध्ये, एकदमही आटू द्यायचं नाही. त्याच्यानंतर मी झाकण ठेवते. परत झाकण लावल्यानंतर 2 मिनटं शिजू द्यायचा. इतका भारी सुगंध येतोय, मातीचाही सुगंध, सुगंधी चिनोर तांदूळाचा सुगंध, दोघांचा एकत्रित सुगंध. 5 मिनिटांनंतर झाकण ठेवलं तर 2 मिनटं झाकण ठेवलं मी, गॅस बंद केला होता. 5 मिनिटांनीच मी गॅस बंद करून दिला होता. मस्त भात तयार झाला आपला, गरमागरम मोकळा मोकळा भात मातीच्या पॉटमधला. पहिली रेसिपी भाताची बघितली आपण, याच्यानंतर वेगवेगळ्या रेसिपी बघू मातीच्या पॉटमधून. आता या भांड्यांमध्ये आपण स्वयंपाक केला, ती भांडी स्वच्छ कशी करायची हा मोठा प्रश्न असतो. त्याच्यात हा भात केला होता मी, त्याच्यात पाणी टाकून ठेवायचं. भात काढल्यानंतर खरवडून नाही काढायचे, पण तेवढेही नाजूक नाही ते टेराकोटाची भांडी. पण तुम्हाला वाटतच असेल तर रात्रभर पाणी भरून ठेवायचं, सहज निघतात ते. किंवा याच्याने आपलं नारळाची कुंची, हे नारळ असतं त्याचीच प्रत्येकाच्या घरात चटणीसाठी असतं, नसेल तर मंदिरात नाही उचलून आणायचं, नाही तर किंवा हे नायलॉनची घासणी तर प्रत्येकाकडे असते, पण अगदी साधं सोपं ओरिजिनल घासणी, त्याच्याने सहज निघतं. आणि याच्यात जरी तुम्ही उरलेलं स्वयंपाक असेल ना, तो दुसऱ्या भांड्यात काढून ठेवण्यापेक्षा याच्यातच जरी राहू दिला, आपल्याला 2-3 तासांनी वापरायचं आहे तरी चालेल. चांगलंच असतं ते मातीचं भांडं, त्याच्यात काही कणकण नाही निघत. त्याच्यात भाजी किंवा चिकन मटन काही बिर्याणी जर बनवली असेल त्याला स्मेल येतो, वास येतो. त्यासाठी गरम पाण्यात लिंबू टाकून लिंबूने चोळून काढून घ्यायचं. आणि अजून जास्तच जर खराब झालं असेल तर डाळीचं पीठ लावून पण तुम्ही धुवू शकता. डाळीचं किंवा बाजरीचं, ज्वारीचं जेही असं खरबरीत पीठ असतं त्याच्याने धुवून गरम पाण्याने धुवून ठेवायचं आणि असे पालथे ठेवायचे पूर्ण पाणी निथळेल तोपर्यंत, किंवा ऊन असेल तर उन्हात ठेवायचं. म्हणजे भांडी जास्त दिवस टिकतात, पण ते आपलं मेटलच्या भांडीसारखी जास्त टिकत नाही, तेवढी अपेक्षा काही करू नये. आपल्याला जर आरोग्यासाठी चांगले जर पाहिजे असेल तर भांडी, जेवण तर अशा भांड्यांमध्ये केलेलं उपयुक्त फायदेशीर असतं.